बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरामध्ये कळत नकळत नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि या गोष्टीचा आपल्यावर, आपल्या कुटुंबियांवर तसेच आपल्या संपूर्ण वास्तूवर अशुभ परिणाम देखील होत असतो. पण घाबरायचं काहीच कारण नाही. या जगामध्ये अशी एकही समस्या नाही की तिच्यावर इलाजच नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की जेव्हा एखादी समस्या जन्म घेते तेव्हा तिच्याबरोबर तिचा उपायसुद्धा नक्की जन्म घेत असतो. एकदा की फक्त आपल्याला त्या समस्येचं मूळ काय आहे हे शोधायला जमलं की त्यावर आपण त्या पद्धतीचे उपायसुद्धा नक्की करू शकतो. नवीन वर्ष सुरू होण्याअगोदर वास्तुसंबंधित या गोष्टी करा आणि त्यासोबत आपली सुखसंपत्ती देखील नक्की वाढवा. काय आहे या वाक्याचा अर्थ, त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत ऐका. यातली माहिती तुमच्यासाठी खूप उपयोगाची आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपल्याला नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी काय काय करायचं आहे आणि एकदा की नवीन वर्ष सुरू झालं की कोणत्या चुका करणं टाळायचं आहे, कोणत्या गोष्टींचं पालन करायचं आहे या सर्वांची माहिती मिळेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो नारायणाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. बघा, घर बांधताना किंवा घराचं कोणतंही काम करताना आपण दिशा कोणती असावी, शुभ वेळ कोणती, त्याचबरोबर वास्तू संबंधित बऱ्याच गोष्टींची माहिती घेतो. प्रत्येकाला आपल्या घरामध्ये सकारात्मकता असावी किंवा जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचं दुःख नसावं, धनवृद्धी व्हावी असं वाटतं. लवकरच नवीन वर्ष सुरू होत आहे. अशात गेल्या वर्षात आलेले कोणतेही दुःख आपल्याला कुरवाळत बसायचं नाहीये. जे झालं गंगेला मिळालं असं म्हणून आपल्याला ते सोडून द्यायचं आहे आणि नवीन कामाला लागायचं आहे. नवीन वर्ष भरभराटीचं जावं यासाठी वास्तूचे हे उपाय नक्की करा. बघा, आपल्या घरी जर आपण रोपं लावलेली असतील आणि ती जगतच नसतील तरी पण आपण ती कुंडीमध्ये किंवा आपल्या घराच्या परसबागेमध्ये किंवा जिथे आपण झाडं लावतो तिथे ती तशीच ठेवलेली असतील तर नवीन वर्ष सुरू होण्या अगोदर ही रोपं आपल्याला काढून टाकायची आहे. म्हणजे वाळलेली झाडं असतील किंवा काही उगाचच तुम्ही काम नसलेलं काटेरी झाड वाढू दिलेलं असेल तर ते सुद्धा तुम्हाला लगेच काढून टाकायचं आहे आणि तिथली जागा स्वच्छ करायची आहे. यामुळे काय होतं, घरातली जी काही नकारात्मकता आहे ती दूर होईल आणि जे बिनाकामाचे काट्याची झाडं असतात ते आपल्याला बिलकुलही आपल्या घराच्या आसपास ठेवायचे नसतात आणि घरामध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारचं काटेरी झाड ठेवू नका. कधीही टवटवीत आणि ताजी रोपं आपल्या दारी असावी किंवा आपल्या घरामध्ये आपण बऱ्याच वेळा छोटी मोठी झाडं ठेवतो, शोची असतील किंवा मनी प्लांट असेल तर ते सुद्धा टवटवीत असलं तर आपलं मनसुद्धा ते पाहून प्रसन्न होतं आणि घरामध्ये सकारात्मकतासुद्धा वाढते. त्यामुळे अशाच प्रकारची झाडं आपण आपल्या घराच्या आसपास म्हणा किंवा घरामध्ये ठेवली पाहिजे. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये जर अशी काही उपकरणं असतील की जी आता बंद पडलेली आहेत आणि चालूसुद्धा होऊ शकत नाही, त्यामध्ये घड्याळ असू शकतं किंवा स्वयंपाकघरातलं एखादं उपकरण असू शकतं, लाईटवर चालणारं एखादं उपकरण असू शकतं की आपण ते फक्त सांभाळून ठेवलेलं आहे आणि आता ते धूळ खात पडलेलं आहे. तर अशी जी काही उपकरणं असतात ती आपण लवकरात लवकर आपल्या घरातून हटवायची आहे. नवीन वर्ष सुरू होण्या अगोदर आपण त्यांची योग्य ती विल्हेवाट लावावी, कारण अशा वस्तू आपण आपल्या घरामध्ये ठेवल्या तर राहू केतूचा दोष वाढतो आणि आपल्या घरामध्ये एक प्रकारे नकारात्मकता यायला सुरुवात होते. आणि एकदा की नकारात्मकता आपल्या घरामध्ये आली की घरामध्ये भांडणं होणं किंवा घरामध्ये आजारपण येणं यासारख्या बऱ्याच गोष्टी घडतात आणि संपूर्ण कुटुंबीय त्याचा सामना करतात. त्यामुळे या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. घड्याळ तुमचं चालू होण्याजोगं असेल तर त्यामध्ये लवकरात लवकर सेल टाका आणि ते चालू करून घ्या. आणि अजूनही काही बऱ्याच गोष्टी असतात, आता मी तुम्हाला फक्त उदाहरण म्हणून काही गोष्टी सांगितल्या, पण अजूनही काही गोष्टी तुम्ही उगाचच सांभाळून ठेवलेल्या असतील तर त्यांची योग्य ती विल्हेवाट तुम्हाला नवीन वर्ष सुरू होण्या अगोदरच लावायची आहे. आपल्या घरामध्ये आपण काही फाटलेली पुस्तकं ठेवलेली असतील किंवा फाटलेले फोटो असतील किंवा गंजलेल्या काही मूर्ती असतील, गंजलेलं काही सामान असेल तर ते सुद्धा आपल्याला लवकरात लवकर हटवायचं आहे. शक्यतो फाटलेले जे ग्रंथ असतात किंवा तुटलेल्या ज्या फ्रेम असतात त्या त्यासुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायच्या नाही. यामुळे काय होतं, घरामध्ये कलह वाढतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपल्याला युद्धाचे फोटो अजिबात लावायचे नाही आहे. तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये काही शुभ गोष्टी लावायच्याच असतील तर तुम्ही जे घोड्यांचं चित्र असतं, सात घोड्यांचं, ते लावू शकता. त्याचबरोबर पाण्यामध्ये मुक्त विहार करणारे जे मासे असतात त्यांचं चित्र लावू शकता. सूर्योदयाचा फोटो तुमच्या घरामध्ये तुम्ही लावू शकता. मोठ्या पर्वतरांगा असतील किंवा पाण्याशी निगडीत काही फोटो असतील, मेंढ्यांच्या कळपाचा फोटो असेल किंवा तुमच्या घरामध्ये जो तुमचा टेबल वगैरे असतो की जिथे पाहुणे मंडळी आली की सगळ्यांचं लक्ष तिथेच जातं किंवा घरात कुणीही जेव्हा नवीन व्यक्ती येतो किंवा आपण सुद्धा बाहेरून आलो की त्या टेबलकडे आपलं पहिलं लक्ष जातं, तर अशा टेबलवर तुम्ही उंटाची मूर्ती ठेवू शकता. त्याचबरोबर गजलक्ष्मी म्हणजे हत्तीची मूर्ती ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला स्फटिकाचं कासवसुद्धा ठेवता येईल. म्हणजे अशा बऱ्याचशा शुभ गोष्टींची तुम्ही ॲडजस्टमेंट ति तिथे करू शकता. पण ज्या गोष्टींचा आपल्याला काहीच उपयोग नाही आहे किंवा ज्या गोष्टींचा अशुभ परिणाम आपल्या वास्तूवर होतो आणि त्यानंतर आपले कुटुंबीयसुद्धा त्याचा सामना करतात, तर अशा गोष्टी तुम्हाला लवकरात लवकर हटवायच्या आहे. तुटलेल्या फुटलेल्या काचेच्या वस्तू असतील किंवा स्वयंपाकघरातली काही म्हणजे खराब झालेली भांडी असतील, बऱ्याच वेळा बायका प्लॅस्टिकची भांडी फार सांभाळून ठेवतात किंवा आजकाल स्टीलपेक्षा ज्या गोष्टींनी आपल्याला हानी पोहोचते, आपल्या आरोग्यासाठी ज्या गोष्टी हानिकारक आहे त्या गोष्टी सांभाळतात किंवा त्याच गोष्टी आपल्या स्वयंपाकामध्ये वापरण्याचं सर्रासपणे चालू आहे. त्यामध्ये ब आपण जो भाजीपाला कापतो तर विळीऐवजी आता आपण सुरीचा वापर करतो, चाकूचा वापर करतो, पण खाली जो चॉपिंग बोर्ड असतो तो तुम्ही लाकडी घ्या आणि तो काही दिवसांनी खराब झाला तर आपल्याला बदलता येतो, यो योग्य ती त्याची विल्हेवाट लावता येते. पण काही महिलांनी जर असे प्लॅस्टिक टाईप चॉपिंग बोर्ड घेतलेले असतील तर बघा, जेव्हा जेव्हा तुम्ही काही भाजी कापाल किंवा साधा कांदा जरी कापला तर बारीक बारीक असे प्लॅस्टिकचे कण तुमच्या पोटामध्ये जाऊ शकतात, तुमच्या घरातल्या व्यक्तींच्या पोटामध्ये जाऊ शकता. तर असे जे चॉपिंग बोर्ड असतील तर ते सुद्धा तुम्हाला हटवायचे आहे. अतिशय महत्त्वाची अशी गोष्ट आहे. त्याचबरोबर ॲल्युमिनियम, आजकाल आपल्याला त्याच्याबद्दल भरपूर असं ऐकायला मिळतंय की ॲल्युमिनियमच्या भांड्यातलं खाणं अतिशय चुकीचं आहे. तर अशी भांडीसुद्धा तुम्ही काढून टाका, त्याच्याऐवजी तुम्ही स्टीलला प्राधान्य द्या. त्याचबरोबर लोखंडी भांड्यातलं जेवण कधीही खाल्लेलं चांगलं. फक्त एक काळजी आपल्याला ही घ्यावी लागते की लोखंडी भांड्यात काही बनवलं की त्यातून पटकन आपण दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं, जास्त वेळ त्यामध्ये ठेवायचं नाही, नाहीतर ती भाजी असेल, तो पदार्थ असेल तो काळपट होतो. मग तुम्ही लोखंडी भांड्यांना प्राधान्य देऊ शकता. जुनं ते सोनं म्हणतात, तर ते काही चुकीचं नाही. आता नवीन वर्ष सुरू होतंय, नवीन गोष्टी आपल्याला आपल्या जीवनात आत्मसात करायच्या आहेत. तर घरामध्ये कुठे जाळेजळमटं असतील किंवा बऱ्याच अशा गोष्टी आपण इकडे तिकडे अशा ठेवून दिलेल्या असतात, अजिबात आपण लक्ष देऊन आवरत नाही. तर हे एक कारण आहे की नवीन वर्ष सुरू होत आहे, तर त्यानिमित्ताने तुम्ही योग्य ती आवरासावर करून घ्या. घरामध्ये प्रसन्नता कशी राहील यासाठी तुम्हाला काळजी घ्यायची आहे, जेणेकरून काय होईल, नकारात्मकतेचा ऱ्हास होईल आणि सकारात्मकता म्हणजे पॉझिटिव्हिटी तुमच्या घरामध्ये नेहमी टिकून राहील आणि पर्यायी घरातील सर्व मंडळी अगदी आनंददायी होतील. नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ही करायची आहे की आपल्या घरामध्ये आपण बरेचसे असे कपडे सांभाळून ठेवलेले असतात की त्यामध्ये फाटलेलेच कपडे असतात असं नाही, चांगलेसुद्धा कपडे असतात आणि आपण ते कधीचे वापरलेले सुद्धा नसतात. उगाच फक्त आवडतात किंवा ही एक आठवण आहे माझी की माझी ही साडी, माझा तो ड्रेस, माझा तो शर्ट म्हणून आपण ते सांभाळून ठेवतो, पण घालायचं अजिबात नाव नाही. आणि आजकाल तर फॅशनचा जमाना आहे, त्यामुळे आपण भरपूर कपडे वारंवार विकत घेतो, एकदा दोनदा घालतो आणि तसेच थप्पीला पडून असतात. जर तुम्हाला कळतंय की आता आपण हे कपडे वापरणार नाही आहोत किंवा आता आपली तब्येत वाढली, आपल्याला तो शर्ट येत नाही किंवा तो टॉप येत नाही, तर आपण काय करायचं, असे कपडे स्वच्छ धुवायचे, वाळवायचे. आणि जे गरजू लोक असतात, आपण भरपूर वेळा बघा फिरायला निघतो, बाहेर पडतो, तर काही लोक, काही व्यक्ती आपल्याला अशा दिसतात की त्यांच्या अंगावर पाहिजे तसे कपडे पण नसतात किंवा खूप फाटलेले तुटलेले मळकट कळकट कपडे त्यांनी घातलेले असतात. अशा व्यक्तींना तुम्ही जर तुमचे कपडे स्वच्छ धुवून वाळवून मग दान केले तर नक्कीच तुम्हाला त्याचा नंतर कोणताही वाईट परिणाम भोगावा लागणार नाही. ज्योतिषशास्त्रीयदृष्ट्या किंवा वास्तुशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी असतात, त्यानुसार विचार करून मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. आणि उलट तुम्ही तुमचे कपडे त्यांना दान केले, त्यांना ते म्हणजे वापरात आले त्यांच्या, तर नक्कीच तुम्हालाही त्याचं पुण्य मिळणार आहे, यामध्ये काही शंका नाही. तर तुम्ही हे कपडे दान करण्याचा निर्णय नवीन वर्ष सुरू होण्या अगोदर नक्की घ्या. बघा, आत्तापर्यंत आपण नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी नक्की आपल्याला काय काय करायचं आहे याबद्दलची माहिती घेतली. आता आपण नवीन वर्षात कोणकोणत्या चुका करणं टाळायचं आहे किंवा कोणत्या अशा गोष्टी करायच्या आहे की त्यांचा फायदा पुढे आपल्यालाच होणार आहे, त्याद्वारे आपली प्रगती होणार आहे, याबद्दलची माहिती घेऊया.
बघा मंडळी, आपलं जीवन म्हणजे आपल्या निर्णयांचं एक प्रकारे प्रतिबिंबच आहे. म्हणजेच काय, आपण जे काही निर्णय आपल्या आयुष्यामध्ये घेतो, आपल्या कामासाठी घेतो, तर ते समजा चांगले ठरले, योग्य ठरले तर नक्की आपण त्याद्वारे प्रगती करतो किंवा आपला निर्णय योग्य होता असं समाधान आपल्याला मिळतं. पण कधीकधी समजा निर्णय चुकला तरी पण घाबरायचं काही कारण नाही. उलट अशा चुकलेल्या निर्णयांमधून आपल्याला खूप मोठा अनुभव किंवा एक शिकवण मिळत असते. आपल्या डोळ्यासमोर बऱ्याच वेळा मोठमोठ्या लोकांची उदाहरणं येतात. हे लोक त्यांच्या जीवनामध्ये खूप यशस्वी असतात आणि या लोकांचा आदर्श घेऊन आपण सुद्धा त्याचप्रमाणे प्रगती करावी असं आपल्याला बऱ्याच वेळा वाटतं. तर आयुष्यात यशस्वी असणारे हे जे लोक असतात तेही काही वेगळं करत नाही, फक्त ते योग्य वेळी त्यांचा योग्य तो निर्णय घेतात आणि त्यामुळेच ते त्यांच्या जीवनामध्ये यशस्वी होतात आणि इतर लोक त्यांचा आदर्श घेण्याचा प्रयत्न करतात. तर येणाऱ्या नवीन वर्षासाठी मी तुम्हाला चार अशा काही टिप्स सांगणार आहे ज्या तुमचं आयुष्य बदलण्यासाठी नक्की मदत करतील आणि तुमचं संपूर्ण दोन हजार पंचवीस हे वर्ष प्रगतीचं भरभराटीचं ठरेल. येणारं नवीन वर्ष प्रत्येकासाठी नवीन आशा, नवीन उमेद घेऊन येते. संपूर्ण तीनशे पासष्ट दिवस पुरेल अशी एक नवी कोरी वही आपल्यासाठी तयार असते. आता योग्य ते कष्ट आपल्या कामामध्ये घेऊन या वहीवर आपण आपल्या प्रगतीचे रंग कसे भरायचे किंवा सोनेरी अक्षरं कशी उमटवायची हे सर्वस्वी आपल्या हातात आहे आणि त्यानुसार आपण आपली वाटचाल करायला शिकलं पाहिजे. बघता बघता दोन हजार चोवीस हे वर्ष कधी उलटून गेलं हे आपलं आपल्यालाही समजलं नाही. याचं कारण म्हणजे रोजची धावपळ, कामाचा गराडा, बदलती जीवनशैली यामध्ये आपण इतके अडकून गेलो आहोत की स्वतःलाच वेळ द्यायला आपल्याकडे फुरसत नाही किंवा वेळ नाही. पण असं जगण्याचा काहीच उपयोग नाही. फक्त कळपामध्ये मेंढरं चालली आहेत आणि सगळेजण एक एक करून मार खातायत असं आपण जगतोय. आयुष्य म्हणजे एक क्षणभंगूर किस्सा आहे. आयुष्याचा कोणता टप्पा, कोणता क्षण किंवा कोणता दिवस आपल्यासाठी शेवटचा ठरेल हे आपलं आपल्यालाही माहिती नाहीये. त्यामुळे सर्वात अगोदर येणारा प्रत्येक क्षण स्वतःसाठी भरभरून जगायला शिका, जेणेकरून त्यातून काहीतरी आपण शिकलो, काहीतरी कमावलं याचं समाधान आपल्याला नक्कीच राहील. असो, जे असेल ते, तरीही प्रत्येकजण येणाऱ्या नवीन वर्षाची म्हणजेच दोन हजार पंचवीस या वर्षाची अगदी आतुरतेने वाट पाहत आहे की या वर्षात तरी माझ्या बाबतीत काहीतरी चांगलं घडेल आणि मला चांगले सुखाचे दिवस पाहायला मिळतील. बघा, प्रत्येक वेळी आपण स्वतःला अनेक आश्वासनं देतो की या वर्षात मी ही गोष्ट करणार आहे, हा संकल्प मी घेत आहे, पण जीवनाच्या धावपळीमध्ये आपण पुन्हा त्याच शर्यतीत अडकतो किंवा नवीन वर्षाचे नव्याचे नऊ दिवस असं म्हणून आपण ती गोष्ट सुरू तर करतो पण पुन्हा बॅकफुटला येऊन पडतो किंवा जैसे थे अशी आपली परिस्थिती तयार होते. आपलं भावी आयुष्य एका सेकंदात बदलू शकतं. आपल्याला फक्त योग्य निर्णय घेण्याची गरज आहे. संघर्ष प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये असतो आणि तो प्रत्येकाच्याच पाचवीला पूजलेला आहे. एखाद दोन त्यामध्ये अपवाद असतात.
तुमचा आनंद आणि तुमची प्रगती याला तुम्ही कसं सामोरं जाल यावर सगळं अवलंबून आहे. तुमच्या व्यक्तिमत्वाचा एक भाग बनून तुम्ही तणावमुक्त, आनंदी आणि यशस्वी जीवन जगू शकता असे काही मार्ग येथे आहेत. यातली पहिली गोष्ट तुम्हाला ही लक्षात ठेवायची आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये सर सलामत तो पगडी पचास, म्हणजेच काय, आपलं आरोग्य हीच आपली संपत्ती आहे. कोणताही निर्णय आपल्या आरोग्याच्या वर ठेवू नका, म्हणजे आरोग्य आपलं पहिलं आणि नंतर बाकीच्या गोष्टी असं तुम्हाला प्राधान्य द्यायचं आहे. काही सवयी तुमच्या आयुष्याचा भाग बनवा, जसं की लवकर उठणं, उन्हामध्ये थोडाफार वेळ घालवणं, रोज तीस मिनिटं वेगवान चालणं, दररोज एक फळ खाणं, एक हिरवी भाजी, प्रथिनं, फायबर आणि ड्रायफ्रूट्स, नट्स घेणं, तणावमुक्त राहण्यासाठी ध्यान करणं. आणि ज्यांना अगदीच ड्रायफ्रूट्स, नट्स, काजू बदाम खाणं शक्य नाही आहे त्यांनी निदान घरचा सकस आहार घ्या आणि बाहेरचं जे काही खाणंपिणं आहे, पॅकिंगचं जे काही आपण फूड खातो ते आपल्याला टाळायचं आहे, जेणेकरून आपण एक आरोग्यदायी जीवनशैली आपली घडवू शकू आणि आपली जी मागची पिढी आहे ते सुद्धा आपल्याला पाहून चांगला सकस आहार घेण्याचा प्रयत्न करतील. स्वतःला दररोज आपल्याला एक तास किंवा अर्धा तास तरी द्यायचा आहे. यामध्ये आपण आपल्या जवळच्या माणसांशी बोलायचं आहे की ज्यांना आपण आपल्या मनात काय चालू आहे, आपल्या ज्या काही सुखाच्या दुःखाच्या भावना असतील त्या आपण त्यांना सांगू शकू. असेच लोक आपण त्यासाठी निवडायचे की ज्यांच्यावर आपला पुरेपूर विश्वास आहे. आपल्या मित्राशी आपण बोलू शकतो, मैत्रिणीशी बोलू शकतो, आपल्या आईवडिलांशी, भावाशी, बहिणीशी आपण बोलू शकतो, आपल्या लाईफ पार्टनरशी म्हणजे नवऱ्याशी सुद्धा आपण याविषयी बोलू शकतो. त्याचबरोबर काही वेळ बागकाम करणं किंवा आपल्या आवडीचं काम करणं, स्वयंपाक करणं, नाच गाणं करणं म्हणजे घरामध्ये आपण नृत्य करू शकतो. आपल्या पालकांसोबत, आपल्या मुलांसोबत आपण आपला वेळ घालवू शकतो. पण फोनपासून आपल्याला काही जो वेळ आहे तो दूर राहायचा आहे. कारण आजकाल काय होतं, कुटुंबामध्ये सर्वजण एका ठिकाणी बसलेले तर आपल्याला दिसतात, पण प्रत्येकजण आपलं काहीतरी गॅजेट, काहीतरी फोन, टी व्ही यामध्येच अडकलेला आहे आणि वृद्ध मंडळी बिचारे आपल्याकडे पाहत असतात, त्यांना आपण वेळ देत नाही. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला अगदी व्यवस्थितपणे बॅलन्स करायला शिकायचं आहे. प्रत्येक गोष्टीचा समतोल साधायला शिकायचा आहे. कारण ही जी माणसं आहेत तर ती आपली आहेत आणि त्यांना म्हणजे आपण कसं टिकवून ठेवायचं, आपलं नातं कसं फुलवायचं, या गोष्टीसुद्धा आपल्या घरामध्ये सुख आणण्यासाठी खूप जास्त मॅटर करतात किंवा याचा परिणाम खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतो. याचा संबंध सगळ्या गोष्टींशी आहे. तर मग ह्या सगळ्या गोष्टींचं पालन आपण सर्वप्रथम करायला शिकलं पाहिजे. कितीही धावपळ असू द्या, कष्ट प्रत्येकाच्या वाट्याला आहे, काम प्रत्येकाच्या वाट्याला आहे, पण या गोष्टींचं नियोजन आपण करणं भाग आहे.
यानंतर पुढची गोष्ट ही की आयुष्यामध्ये काही असे प्रसंग येतात जेव्हा आपण काय करावं हे ठरवू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये योग्य निर्णय घेण्यासाठी काही ट्रिक्स आपल्याला फॉलो करायच्या आहेत. जसं की सर्वात पहिल्यांदा आपण त्या गोष्टीकडे पाहून एक ठरवायचं की या गोष्टीपासून आपल्याला काय फायदा होऊ शकतो किंवा काय तोटा होऊ शकतो. हे सगळं आपण ठरवलं किंवा विचार केला की नंतर आपण त्याच्यावर उपाय काय आहे तो सुद्धा काढू शकतो. तरीही आपल्याला समजत नसेल तर आपण आपल्या जवळच्या मित्राचा किंवा हितचिंतकांचा सल्ला त्यासाठी घेऊ शकतात. आणि अगदीच खूप जास्त जणांचा सुद्धा निर्णय घ्यायचा नाही. जवळच्या एक दोन व्यक्तींचा निर्णय आपण एकदा की घेतला आणि त्यानुसार मग आपण आपल्या योग्य त्या निर्णयावर यायचं. कारण जितका जास्त वेळ तुम्ही निर्णयासाठी द्याल तितका तुमचा गोंधळ जास्त होईल, तुम्ही कन्फ्यूज व्हाल आणि तुमच्या भूतकाळातल्या काही अनुभवांतून सुद्धा तुम्ही या गोष्टी शिकू शकतात. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट ही आहे की आयुष्यामध्ये पश्चाताप करू नका. जीवनामध्ये कोणताही निर्णय घ्या पण पश्चाताप करू नका, कारण जो काही निर्णय आपण घेतो तर आपण तयारीही ती ठेवली पाहिजे. योग्य निर्णय ठरला तर आपण प्रगती करणार आहोत किंवा त्याचं समाधान आपल्याला मिळणार आहे. पण समजा आपणच घेतलेला निर्णय आपल्यासाठी चुकीचा ठरला तर त्यातून आपल्याला खूप मोठी शिकवण किंवा एक दांडगा अनुभव मिळत असतो. त्यामुळे मनस्ताप होईल किंवा पश्चाताप होईल असं एकतर आपण करायचंच नाही. कोणताही निर्णय घेताना भलेही तो आपल्याला क्षणार्धात जरी घ्यायला लागला तर आपली तशी कॅपॅसिटी किंवा क्षमता असली पाहिजे की भलेही मी तात लगेच तात्काळ निर्णय घेतला पण तो चुकीचा नव्हता, अगदी योग्य डोकं वापरून आपल्याला निर्णय त्यासाठी घेता आला पाहिजे आणि त्यातून पुढे जायलासुद्धा आपण शिकलं पाहिजे. आणि कधी आपल्या निर्णयामुळे आपल्याला खूप जास्त मनस्ताप व्हायलाच लागला तरी पण शांत मनाने एकदा विचार करा आणि पुढे जायला लवकरात लवकर शिका. तुम्ही जितके अडकून पडाल तितके मागे होत जाल आणि तुमची प्रगती होणार नाही. यानंतरची अजून एक महत्त्वाची गोष्ट की आपल्याला वर्तमानात जगायचं आहे. जी व्यक्ती भूतकाळाचा विचार करून दुःखी असते आणि भविष्याचा विचार करून अस्वस्थ असते ती नेहमीच तणावाखाली असते. हे दोन्ही बदलणं आपल्या हातात तर नाही, पण प्रत्येक दिवस प्रत्येक क्षणाचा आनंद आपल्याला घेत राहायचा आहे. प्रत्येक परिस्थितीमध्ये स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे, तरच आपल्या आजूबाजूचे लोक देखील आनंदी होतील. कोणत्याही गोष्टीचा अतिविचार करू नका, अन्यथा योग्य गोष्टसुद्धा तुम्हाला चुकीचीच वाटेल आणि तुमच्या घरामध्ये नकारात्मकता यामुळे वाढीस लागेल. जेव्हा जेव्हा विचार तुम्हाला त्रास देतात तेव्हा कुणाशी तरी तुम्हाला बोलायचं आहे. तुमचं जे काही प्रकरण आहे, जी काही गोष्ट तुमच्या मनाला सतत खाते तर ती तुम्हाला कुणाला तरी सांगायची आहे. आयुष्यामध्ये नेहमी आणि कधीच नाही असं काहीच नसतं. काळानुसार सर्व काही बदलतं. वेळ हे प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक समस्येला औषध आहे असं म्हणतात तर ते काही चुकीचं नाही. आयुष्याला खूप जास्त गांभीर्याने घेऊ नका, ते तात्पुरतं आहे, क्षणभंगूर आहे. त्याचं कायमस्वरूपी उपाय शोधणं आपल्याला थांबवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला नवीन वर्षात काही चुका या प्रकारे करायच्या नाही आहेत की जुन्या वर्षात किंवा गतवर्षात माझ्या बाबतीत काय घडलं आणि सतत आपल्याला त्याच चिंतेत अडकून न पडता पुढे जायला शिकायचं आहे. आणि नवीन नवीन गोष्टी आपण जेवढ्या जास्त शिकू तेवढे चांगले अनुभव आपल्या गाठीशी नक्की राहतील आणि तेच आपल्या प्रगतीचे मार्ग ठरतील. मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि दोन हजार पंचवीस या नवीन वर्षासाठी तुम्हाला भरभरून शुभेच्छा.